وانتي درنگا نغاڙي جا يے جو شکربات جام کر جو هائي ساهي شکربات ها ثواب سنڌر پاور

બાળા સાહેબ આંબેડકર ફૂલા છે પૈજે કોને ખાલે પૈસે કોને કોને ખાલે केंद्र आणि राज्य सरकारचा अर्थात लोकांचा पैसा घेऊन मोठ्या प्रमाणात निधी वापरून या शहरामधल्या अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी हा रस्ता कम तलाव बांधण्यात आलेला आहे याला रस्त्याचं नाव दिलं आणि इथे तलाव साचला जातो आज वंचित बहुजन युवक का आघाडीच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की आम्हाला पोहायचं होतं आम्ही सगळ्या तयारीनं साबणासही तिथं आलो पण इथं पाणी गायब आहे आता हा रस्ता आहे तलाव आहे हे काही अद्यापपर्यंत स्पष्ट झालं नाही रस्त्याच्या नावावर मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करून हा सदोष रस्ता बांधलेला आहे आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने हे सुरुवातीलाच या महापालिकेला एक निवेदन दिलं होतं की या तलावामध्ये माश्या सोडण्यासाठी शेकडे चिपूर परवानगी आम्हाला एक रुपयाच्या वार्षिक भाडे तत्वावर द्या त्यांनी काही अद्याप आमच्या अर्जावर विचार केला नाही आणि म्हणून या सदोष रस्त्याला जे जबाबदार असतील त्याच्यावर आठ दिवसात कार्यवाही झाली पाहिजे झाली नसेल तर जसं अटल बिहारी वाजपेयींचं नाव या पुलाला दिलं तसं अकोल्यातल्या सगळ्यात मोठ्या भाजपच्या नेत्याचं नाव आम्ही या सदोष रस्त्याच्या मध्ये टाकू आणि त्याच्या उद्घाटनाला भाजपवाल्यांना बोलू त्यांनी खाल्लेल्या पैशाला जागून त्या उद्घाटनासाठी यावं अशी वंचित भोजन आघाडीची मागणी आहे म्हणून आजचा हे आंदोलन आहे